नमस्कार, मी विनय कंक. आपण पाहताय सांगली जिल्ह्याचे नंबर वन न्यूज चॅनल, सडेतोड आणि पारदर्शक बालाजी न्यूज. पाहणार आहोत सांगली जिल्ह्यातील सर्व बित्तम बातम्या. सर्वात आधी पाहूयात हेडलाईन्स. अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळासाठी चुरशीने मतदान, एकशे चोवीस उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद, मंगळवारी होणार मतमोजणी. राष्ट्रवादी काँग्रेस नेते नवाब मलिक यांच्या विरोधात सांगलीमध्ये भाजपचा रास्ता रोको. संतप्त भाजप कार्यकर्त्यांनी नवाब मलिक यांच्या प्रतिकात्मक पोस्टरची गाढवावरून काढली धिंड. बनावट कागदपत्रे बनवून आणि शासनाची फसवणूक करून बियर बारला परवानगी मिळवून देणाऱ्या उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक प्रकाश गोसावी, निरीक्षक चौगुले आणि दुय्यम निरीक्षक पुजारी यांच्याविरुद्ध सुधार समितीची पोलीस ठाण्यात फिर्याद. पाणीचोरी रोखण्यासाठी लोढे तलावात प्रशासनाचा जागता पहारा, सतरा जणांचं पथक देतंय पाण्याला चोवीस तास बंदोबस्त. पाण्यासाठी तलावाला बंदोबस्त देण्याची पहिलीच वेळ. आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंदराव पवार यांना अटक करण्याच्या मागणीसाठी दलित महासंघाचे चौथ्या दिवशी इस्लामपुरात आंदोलन सुरूच, मात्र आनंदराव पवार पोलीस ठाण्यासमोरूनच पसार.